जेव्हा या संपूर्ण विश्वाला, या संपूर्ण देशाला अस्पृश्यता निर्मूलन ही गोष्ट सुद्धा माहीत नव्हती, तेव्हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अस्पृश्यतांसाठी, हरिजनांसाठी मंदिरं उघडे करण्याचं कार्य केलं. राष्ट्रसंतांनी सर्वात प्रथम आपले श्री गुरु सद्गुरू परमहंस आडकोजी महाराज यांचं मंदिर हरिजनांसाठी उघडं केलं. राष्ट्रसंतांनी रात्री बैठक घेतली, त्यात सर्व गावातल्या वरिष्ठ मंडळींना बोलवलं, ज्येष्ठ मंडळींना बोलवलं, त्यांच्या पुढे प्रस्ताव ठेवला की आज नाही तर उद्या आपल्याला हरिजनांसाठी, अस्पृश्यतांसाठी मंदिरं खुले करण्यास करावेच लागणार आणि ही काळाची गरज आहे आणि हे आपलं परम कर्तव्य, आद्य कर्तव्य वंदनीय राष्ट्रसंतांनी त्यांना सांगितलं. तेव्हा दादासाहेब बोके यांनी त्यांना संमती दिली. त्यावेळी वंदनीय महाराजांनी एका हातात श्रीमंत दादासाहेब बोके आणि दुसऱ्या हातात त्यांचे शिक्षक श्री वानखडे गुरुजी यांचा हात धरला आणि एक सोबत वंदनीय महाराजांनी त्यांचे सद्गुरू आडकोजी महाराज यांच्या मंदिरात प्रवेश केला. त्यावेळी संपूर्ण वरखेड नगरीत सद्गुरू आडकोजी महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय या जयघोषाने संपूर्ण वरखेड नगरी दुमदुमून उठली. त्यानंतर काही मंडळींनी जर विचारलं राष्ट्रसंतांना की महाराज, तुम्ही अस्पृश्यतांसाठी, हरिजनांसाठी मंदिरं का उघडे उघडे करत आहे, हे चांगलं नाही. वंदनीय महाराज म्हणायचे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछेल तो दिलाव, प्राणी जात याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री, तुका म्हणे तुम्ही विचारावे ग्रंथा, तारिले पतित नेनो किती, असे कित्येक संतांचे वचन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्या ज्येष्ठ मंडळींना सांगायचे आणि त्यांचं तोंड बंद करायचे. सर्वात प्रथम राष्ट्रसंतांनी आपल्या श्री गुरूंचं मंदिर हरिजनांसाठी, अस्पृश्यतांसाठी खुलं केलं आणि या संपूर्ण विश्वाला, या मानव धर्माला एक शिकवण प्रस्थापित केली. पुढे साने गुरुजींनी विचार केला की आपण सुद्धा हरिजनांकरता, अस्पृश्यतांसाठी पंढरपूरचे पांडुरंगाचे विठुरायाचे मंदिर उघडे करूया. त्यासाठी त्यांनी उपोषणावर बसण्याचा निर्णय घेतला. साने गुरुजी पंढरपूरला पोहोचले आणि उपोषणावर बसण्याची तयारी केली. मात्र पंढरपूरला साने गुरुजींना उपोषणासाठी कोणी जागा दिली नाही, कारण की साने गुरुजीचा त्या काळी या गोष्टीसाठी फार विरोध झाला. पण शेवटी तनपुरे महाराजांनी त्यांनी साने गुरुजींना उपोषणासाठी जागा दिली आणि साने गुरुजी कमीत कमी एक मे ते दहा मे पर्यंत अशा कालावधीत उपोषणावर बसण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्या काळी अनेक समाज सुधा सुधारकांना, अनेक संतांना पत्र लिहिले की मला या कार्यात मदत करा. त्यातकालीन तत्कालीन विदर्भातील थोर संतांनाही साने गुरुजींनी पत्र लिहिले. त्यातील एक पत्र वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना लिहिले. पत्रात लिहिले होते की मला हे मंदिर हरिजनांकरता खुले करण्यासाठी मदत करावी. राष्ट्रसंत गुरुकुंज आश्रमात होते त्या काळी त्यांना ते पत्र मिळालं. राष्ट्रसंतांनी वाचलं. राष्ट्रसंतांचं साने गुरुजीवर फार प्रेम होतं. साने गुरुजींच्या कार्याची राष्ट्रसंत फार वेळी प्रशंसा करायचे आणि त्यासाठी राष्ट्रसंतांनी विचार केला की या साने गुरुजीच्या या कार्यासाठी आपण धावून आपण मदतीस गेलो पाहिजे. राष्ट्रसंतांनी विचार केला. राष्ट्रसंतांचे भजन साथीदार मारुतीराव कर्डीकर, राष्ट्रसंतांनी त्यांना पत्र लिहून पाठवले. पत्रात लिहिलं होतं, साने गुरुजी उपोषण सोडू नका, पत्र पोहोचायच्या आधीच मी येतो. मारोतराव कर्डीकर यांच्या मागे मागे राष्ट्रसंत पंढरपूरला पोहोचले. राष्ट्रसंतांनी पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन न घेता कळसाला हात जोडून साने गुरुजीकडे सरळ राष्ट्रसंत गेले आणि तिथे जाऊन साने गुरुजींसोबत फार चर्चा केली. एक दीड दोन तास साने गुरुजी आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची चर्चा झाली. राष्ट्रसंत तिथून निघाले. राष्ट्रसंतांनी अनेक वैष्णवांचे, वैष्णवाग्रण्यांची, वारकऱ्यांची, मोठमोठ्या वारकऱ्या आचार्यांची भेट घेतली. त्यांना समजवले की आज नाही तर उद्या आपल्याला हे मंदिर उघडं करावंच लागेल आणि हे आपलं कर्तव्य आहे, ते कर्तव्य आहे. साने गुरुजीच्या या कार्यात आपण मदत करायला हवी. किती पुजाऱ्यांच्या भेटी घेतल्या, त्यांना सांगितलं की नाही, हे मंदिर खुलं करणं काळाची गरज आहे. राष्ट्रसंतांनी येता येता स्वतःच्याच भजनाचा प्रचार केला. राष्ट्रसंत कधी त्यांच्या भजनाचा प्रचार करायचे नाही स्वतः की माझ्या भजनाला या, पण पंढरपूरला त्यावेळेस राष्ट्रसंतांनी भेटी गाठी घेऊन येता येता वापस सर्वांना सांगितलं की आज रात्री हनुमान मंदिरावर माझं भजन आहे, प्रत्येकाने आवर्जून या, आवर्जून या, आवर्जून या. राष्ट्रसंत प्रत्येकाला म्हणत होते की आज संध्याकाळी भजनाला या. हनुमान मैदानावर भजन ठरलेलं होतं. दरवर्षीप्रमाणे राष्ट्रसंतांचं भजन आषाढीला एक आषाढी एकादशीला हनुमान मैदानावर होतच होतं. मात्र यावेळेस राष्ट्रसंतांनी हरिजनांसाठी भजन घेण्याचा निश्चय केला. सर्व मंडळी आली. पंढरपूरची एवढी मंडळी आली, जेवढी आषाढीला मंडळी येत नव्हती त्यापेक्षा जास्त समूह राष्ट्रसंतांच्या भजनाला गोळा झाला. तत्कालीन पंढरपूरची मंडळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांवर फार प्रेम करायची. तिथले वारकरी, तिथले वैष्णवजन, तिथले अस्पृश्य, तिथले सर्व समस्त हरिजन मंडळी जसं त्यांना समजलं की आज संध्याकाळी हनुमान मंद मैदानावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भजनाचा कार्यक्रम आहे आणि स्वतः वंदनीय महाराज त्या गोष्टीचा प्रचार करत आहे, त्यांच्या भजनाचा प्रचार करत आहे, त्यांना फार आनंद झाला. सर्व मंडळी राष्ट्रसंतांच्या भजनासाठी हनुमान मैदानावर जमली. हनुमान मैदानावर एवढे जनसमुदाय झाला, जनसमुदाय असा वाटत होता जणू की जन जनाचा समुद्र तिथे लोटायला, तिथे म्हणजे राष्ट्रसंतांच्या भजनासाठी एकत्रित झालाय असं वाटत होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आले, व्यासपीठावर विराजमान झाले, मंगलाचरण झालं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या खंजरीवर थाप मारली, या रे या हरिजन या, मंदिर उघडे करूया, उघडा हे दार आम्ही आलो या या, असे कित्येक वंदनीय महाराजांनी आपले भजन म्हटले आणि त्या भजनांद्वारे त्या वैष्णवांचे हृदय, त्या वारकऱ्यांचे हृदय परिवर्तित केले आणि राष्ट्रसंतांनी त्या वारकऱ्यांना, त्या वैष्णवजनांना, प्रत्येक माणसाला मानवतेचा धडा दिला आणि प्रत्येक मंदिर हे विश्वविधाताचं आहे आणि भगवंत एका जातीचे, एका धर्माचे, एका संप्रदायाचे, एका विशिष्ट वर्गाचे नसून ते संपूर्ण विश्वाचे आहे. ओम नमो विश्वचालका जगतवंद्या ब्रह्मांड नायका हे सिद्धांत सांगत वंदनीय राष्ट्रसंतांनी सर्वांना उपदेश केला की हे मंदिर आपण हरिजनांसाठी उघडे करूया.
खुले करूया. साने गुरुजी त्या साह्यासाठी सर्व धावून येऊया आणि हे मंदिर अस्पृश्यतांसाठी, हरिजनांसाठी वंदनीय राष्ट्रसंतांनी खुलं करण्यासाठी सर्वांना उपदेश दिला. राष्ट्रसंतांचे तुकडोजी महाराजांचे जसे भजन सर्वांनी ऐकले, सर्व वारकऱ्यांनी जसे हे भजन ऐकलं, सर्व वैष्णवांनी जसे हे भजन ऐकले, त्यांचं हृदय परिवर्तित झालं. सर्वांनी या दिव्य क्रांतीसाठी होकार दिला आणि साने गुरुजीच्या समर्थनात कित्येक वारकरी, कित्येक वैष्णव राष्ट्रसंतांच्या भजनाद्वारे प्रवृत्त झाले. पुढे दुसऱ्याच दिवशी काही मंडळी राष्ट्रसंतांच्या आणि साने गुरुजीच्या या कार्यासाठी समर्थन करू लागली, पण काही मंडळी याचा विरोध करू लागली. ते एक उच नीच काही असतेच, पण राष्ट्रसंतांची आणि साने गुरुजींची मैत्री किती घट्ट होती, त्यांचं किती प्रेम होतं, या दिव्य घटनेवरून आपल्याला समजतं. पुढे साने गुरुजी आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोघांनी सोबत मिळून पंढरीनाथांच्या पंढरपूरला विठुरायाच्या मंदिरात प्रवेश केला. त्यावेळेस समस्त वारकरी जन, समस्त वैष्णवजन, समस्त अस्पृश्य, समस्त हरिजन मंडळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि साने गुरुजींसोबत होती. आणि त्यावेळेस संपूर्ण पंढरपूर एका नाऱ्याने, एका जयघोषाने दुमदुमून उठलं. पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय, श्री पंढरीनाथ महाराज की जय, श्री पंढरीनाथ महाराज की जय. या जय जयकाराने संपूर्ण पंढरपूर त्या काळी पेटून उठलं आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि साने गुरुजी यांनी सोबत हरिजनांसोबत मिळून पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेतले आणि पंढरपूरच्या विठुरायाच्या मंदिरात प्रवेश केला. ही लढाई एका देवासाठी, एका धर्मासाठी, एका जातीसाठी, एका विशिष्ट वर्गासाठी नसून ही सर्वांसाठी आहे. तो भगवंत एका जातीसाठी नसून तो संपूर्ण विश्वाचा आहे. तो राष्ट्रसंत सांगतात ना, ओम नमो जी विश्वचालका जगतवंद्या ब्रह्मांड नायका. तो जगताचा नायक आहे, तो जगत आधार आहे, तो जगत वंदनीय आहे. म्हणून त्या भगवंताला एका विशिष्ट वर्गासाठी, एका विशिष्ट जातीसाठी, एका विशिष्ट पंथासाठी, एका विशिष्ट धर्मासाठी बांधून ठेवता नाही. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आणि साने गुरुजींनी आपल्या या कृत्यातून संपूर्ण मानव धर्माला एक शिकवण दिली आणि पंढरपूरचे विठुरायाचे मंदिर हरिजनांसाठी, वैष्णवांसाठी, वारकऱ्यांसाठी, हरिजनांकरता उघडे केले. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि साने गुरुजींच्या प्रेमाचं प्रतीक. या कार्याद्वारे या संपूर्ण भारत भूमीमध्ये एक दिव्य क्रांती, या दिव्य कार्याद्वारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि साने गुरुजींनी या संपूर्ण मानव जातीला एक शिकवण दिली की भगवंत एका जातीचे नसतात, एका धर्माचे नसतात, एका विशिष्ट वर्गाचे नसतात, ते एकाच वेळी संपूर्ण मानव धर्माचे असतात. हे शिकवण देऊन साने गुरुजींनी आणि वंदनीय राष्ट्रसंतां तुकडोजी महाराजांनी पंढरपूरचे विठुरायाचे पांडुरंगाचे मंदिर अस्पृश्यतांसाठी, हरिजनांसाठी, वैष्णवांसाठी, समस्त वैष्णवगण वारकरी जनांसाठी उघडे केले. हे राष्ट्रसंतांचे आणि साने गुरुजींचे या वारकरी संप्रदायावर उपकार मानावे लागेल. जय गुरु, जय जय रामकृष्ण हरी.